आ, ए, ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले तरतर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणा, आ वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, सोसुनी वरत्याव कवणास, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणा. धन्य तिची जिजाऊ माऊली, तिच्या हाती पाण्याची दोरी, देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शिवाला, नानाचं नाना मूठ माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ, आ, ए, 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 ए. सह्याद्रीचे पुत्र मावळे, सरी कोवळे, रंग सावळे, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर, सोळा वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दबकात मारलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला, खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गरवन मासाहेब ते ते जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवमाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग अकेला. आई भवानी बळ दे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्याला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, दपतान दावे मानाला, वर कटारीचा दणक्याला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, वाघानं खेणकेल मारणाला, फाडिले त्याचा उदराला, कोथळा बाहेर काढला. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शुभावरती वार करण्याला रोखून आत उचलला, शुभान वार झेलला, होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ हे हे हे, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केळ चरचर, बाजूनी पाणी जुष्ट मुगलास, बाजूनी पाणी जुष्ट मुगलास, बाजूनी पाणी जुष्ट मुगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.